नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं NishantShelkeVlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कालचा Vlog तुम्ही पाहिलाच असेल, आम्ही आलो होतो बोईसरला. तर आता आमचा प्लॅन आहे बाहेर जाण्याचा. बाहेर कुठे जातो ते तुम्ही बघा व्लॉगमध्ये. आता वाजले 10 वाजून 10 मिनिट आहे, आम्ही सगळे रेडी वगैरे झालो आहे. चला तर मग जाऊया. लाईट बीट बंद करा.
हम निकलते हैं.
तर मित्रांनो, आम्ही इथे थांबलो आता चिकन घ्यायला. हरीश मामाने त्याच्यासोबत जे जेवढे कामाला होते त्यांच्यासाठी ठेवले पार्टी. तर ते आता शिजवायला कुठे जातो ते आम्हाला पण माहिती नाही. चला तो घेऊन जाईल तिथे जाऊया. आता आता आम्ही थांबलो चहा घ्यायला. तर हे दोघे गेले, चला आपण पण जाऊया. मित्रांनो, आता मी पेत आहोत शिवनेरी चाय. कालच्या पंढरीपूर चायपेक्षा शिवनेरी चाय बेस्ट आहे, खूप बेस्ट आहे. दुकान पण बघू शकता कसं आहे चहाचं, कसं आहे. तर हा होता शिवनेरी चाय. तर मग चालायचं का? मित्रांनो, आता आम्ही जात होतो इथे जवळ एक नदी आहे तिथे पार्टी करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आपल्या जोडीला एवढी माणसं आहेत, खूप माणसं आहेत, त्याचे सगळे जोडीदार आहेत कामवाले. आणि 3 गाड्या आहेत आणि समोरची इको गाडी आहे, त्याच्यात सगळे सामान भरलं आहे. जेवढं सामान आहे, आता नदीवर गेल्यावर आपल्याला लाकडं भेटणार नाही, पाऊस चालू आहे. तर इथे लाकडं वगैरे घेतलेले आहेत आणि सगळी सोय एकदम प्रॉपर केलेली आहे. 3 गाड्या आहेत आणि मग चला आता निघूया. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहोत गारगार रिव्हर पॉईंटला. नदी आहे इथे, खूप छान आहे वातावरण पण आणि पाऊस पण पडतो एकदम चिमचिम. आणि नदी बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आमची एक गाडी पोचली, आता अजून 2 गाड्या मागे राहिल्यात, ते येत आहेत. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण बनवायला घेऊ. आता आम्ही जातोय खाली नदीवर, नदीवर चाललोय. ते खूप लोक आलेत आधीच पार्टी करण्यासाठी. इथे पण एक पार्टी चालू आहे समोर, तुम्ही बघा आता, हे बघा ते जोरात पार्टी चालू आहे इथे पण. आणि तिकडे झाडाखाली पण काही लोक बसलेत, जेवण शिजवायलाच बसलेत. पाऊस चालू आहे त्याच्यामुळे आता खूप छान वातावरण झालं, एकदम बेस्ट बेस्ट वाटतं इथे एकदम आल्या आल्या खूप म्हणजे.
मित्रांनो, आता मी जस्ट Instagramची स्टोरी बघत होतो, तर मला ते हायलाईटमध्ये मेमरीजमध्ये दिसलं की मागच्या वेळेस पण सेम आम्ही 15 जूनच्या दिवशीच आम्ही बोईसरला होतो आणि ह्यावेळेस पण आम्ही 15 जूनच्या दिवशीच बोईसरला आहे. 14 जून आणि 15 जून 2024ला आम्ही बोईसरला इथे वस्तीला आलो होतो राहायला हरेश मामाच्या रूमवर. आणि ह्यावेळेस पण आम्ही सेम 14 आणि 15 तारखेला बोईसरला आहे. योगायोग आहे. मित्रांनो, ही जागा बघा, नदीच्या इथे आहे. इथेच खंडर आहे, खंडरसारखं एकदम वरून झाडं आहेत आणि दगड आहेत इथे. ते जेवण बनवायला एकदम बेस्ट जागा आहे. पाऊस वाढत चालला आता. आम्ही थोडं आता इथे फोटो वगैरे काढून घेतोय. चला आता खाली जाऊ इथे. तर आपले बाकीचे मेंबर आलेत आता, तर ते गाडीतून सामान काढतात. चला आपण पण तिकडेच जाऊया आता. हे बघा ती जागा खूप घाण आहे इथे, खूप म्हणजे खूपच घाण आहे. तर सगळं गाडीतून सामान बाहेर काढलेलं आहे आता आणि घेऊन जाते त्या स्पॉटला खाली. चलो उचल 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 उचल. आता इथे खूप गर्दी वाढत चालली मित्रांनो, खूप लोक येतात बाहेरून. आता आम्ही पहिल्यांदा आलो तेव्हा कोणीच नव्हतं आला, आता बघा किती गर्दी, खूप गाड्या आलेल्या आहेत आता आणि खूप गर्दी आहे. बहुत जड आहे रे.
मटण जास्त आहे ना, एका एवढ्यावर काय नाही होणार त्याला. काय नाही होणार एवढ्यावर काय होणार आहे?
टाक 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 टाक, काय नाही, टाक थोडा, थोडा टाक रे,
आईला. माझे बनवता तुम्ही टाकायला लागेल एवढ्यावर काय होणार आहे? अरे बस, अरे बस रे.
टाक थोडा, बस बस.
अरे काय नाही होणार, बघा तुम्ही. चार्जिंगच नाही माहिती वाटत.
हा?
राहू दे आता, राहू दे जरा.
गेल्या महिन्यापासून तू कोंबडाच घेऊन फिर.
नका राहू दे, नका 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 राहू दे, हो नका राहू दे, नका राहू दे, नका दे नंतर कापा.
ह्यो आका कशाला कोण कापणार आहे त्याला? साफ करून आणा सांगितलेलं ना?
नका.
ह्यो खाणार नाही.
तर मित्रांनो, आता आम्ही अर्ध्या पार्टीमधूनच निघालो घरी, कारण आम्हाला जायला खूप वेळ होईल. आता वाजले 3 वाजून 26 मिनिट झाले, तर खूप वेळ होत होता म्हणून आम्ही अर्ध्या पार्टीमधूनच निघालो. आता सर्वांना बाय बाय केले शेवटचा आणि आता आम्ही निघालो रूमवर. रूमवरून कपडे वगैरे सगळं घेऊ, बॅग गाडीत टाकू आणि निघू डायरेक्ट घरी. मित्रांनो, सगळं सामान गाडीत व्यवस्थित टाकलेलं आहे. तर मग चला आता निघूया घरी जायला. मित्रांनो, बोईसर सोडला, रस्त्यात आलो आणि आता गाडीचा टायर झाला आहे पंक्चर. अचानक ते स्क्रीनमध्ये दिसलं की टायरची हवा एकदम कमी झाली. इथे बघ, हरीश मामा उतरलाय खाली. काय काय आलं रे? काय आलं? पंक्चर आहे. <laughs> मित्रांनो, हा बघा इथे आहे पंक्चर. हो, स्प्रे मार थोडा, स्प्रे मार. काय घुसलंय? किल आहे, चूक आहे,
हे पत्री आहे.
लोखंडाचं आहे ते घुसलंय. हे बघा मित्रांनो, हे लोखंडाचं हे घुसलं होतं टायरमध्ये, त्याच्यामुळे टायर पंक्चर झाला होता. काढला आता, आता पंक्चर काढतात. तर काढून झाला आता, तर जाऊया चला आता, चलो. तर मित्रांनो, आता आम्ही थांबलोय वाशिंदला, स्टारबक्सला थांबलोय. चला जाऊ.
मला माहित असतं तर तुला कशाला आणलं असतं रे. मी फर्स्ट टाइम आलोय. <laughs> सेल्फ सर्व्हिस असेल ना. मला एक चहा, एक वडापाव. तर हॅरी मामा लागलाय 1229 रुपयाचा फटका. <laughs> चला तर आपली कॉफी आली, आता कॉफी पिऊन घेऊया आणि जाऊया नॉनस्टॉप डायरेक्ट घरी. आता डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटू. तर मित्रांनो आता वाजलेत 9 वाजलेत रात्रीचे आणि आता आम्ही पोचतोय घरी. घरी पोचल्यावर आता मी जेवून घेतोय आणि झोपतो डायरेक्ट. तर आजच्या Vlog ला करूया इथेच एंड आणि भेटूया पुढच्या Vlog मध्ये. तर Vlog कसा होता हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vlog बघितल्याबद्दल धन्यवाद.